पॅसेंजर घेण्याच्या किरकोळ कारणावरून ऑटो चालकात भांडण, बळी मात्र पॅसेंजरचा. डोक्याला जबर मार लागल्याने अमीर सय्यदचा जागीच मृत्यू. ऑटोमध्ये पॅसेंजर घेण्याच्या किरकोळ कारणावरून पॅसेंजरचा बळी गेल्याचा धक्कादायक प्रकार लातूरात घडला असून या घटनेने लातूरात दहशत पसरली आहे. सदर प्रकरणी स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला, तर पोलीस आरोपीचा मागोवा घेत आरोपीला ताब्यात घेतले आहे. दिनांक 28 व 29 सप्टेंबरच्या मध्यरात्री अमीर सय्यद आपल्या फॅब्रिकेशनच्या 3 कामगारासह सोलापूर येथील कामावरून सायगाव येथील कामावर जाण्यासाठी लातूर येथे रात्री 12 वाजता बसने उतरून ते सायगावला जाण्यासाठी नवीन रेणापूर नाका येथे आले. तेथून ते रेल्वे स्टेशनला जाण्यासाठी ॲटोत बसले असता पाठीमागील ॲटोतील 2 आरोपीने अमीर सय्यद बसलेल्या ॲटोला पाठीमागून धक्का दिला. या वादात अमीर सय्यद बसलेल्या ॲटो चालकाने या चौघांना खाली उतरवून निघून गेला. दरम्यान पाठीमागे धक्का मारलेल्या ॲटोतील 2 आरोपी मयत अमीर सय्यद याला चाकूचा धाक दाखवत आपल्या ॲटोमध्ये बसवून गरुड चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर घेऊन गेले. दरम्यान झटापटीत नवीन रेणापूर नाक्यापासून जवळपास 400 मीटर अंतरावर रक्ताच्या थारोळ्यात अमीर सय्यद पडल्याचे पहाटे 3 वाजता लक्षात आले. मयत अमीरला रुग्णालयात दाखल केले असता घटनास्थळावरच मृत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. दरम्यान स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांनी घटनेचा मागोवा घेत तात्काळ आरोपी अटक केले असून चौकशी कामी दोन्ही ऑटो पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. तर सदर प्रकरणी सहकारी फॅब्रिकेशन कामगार यांच्या फिर्यादीवरून स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.